हाय फ्रेंड्स, गुरुवारी होती भाऊबीज, आज आहे रविवार. तर रविवारचा हा फक्कड असा बेत ठरलेला आहे. मोठ्या भावाची फरमाईश होती की काळं मटण हे झालंच पाहिजे. तर इथे हे बघा, एक किलो मटण आहे, छान हे बॉईल करायला ठेवलं आहे. हळद, मीठ, आले लसूण पेस्ट आणि कांदा घालून हे ठेवलं आहे मी. आणि दोन टोमॅटोसुद्धा घातलेले आहेत. इथे काळं वाटण वाटून झालेलं आहे आपलं. आणि आता मी याला फ्राय करून घेणार आहे. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात कशा पद्धतीने याला तेल सुटत आहे वरच्या बाजूला आणि छान असं हे मसाला फ्राय होत आहे आपला. तर इथे बघू शकता मटणाला उकळी फुटलेली आहे आणि मराठवाड्यातील हे पारंपरिक असं काळं मटण मी बनवलेलं आहे. याची रेसिपी लवकरच तुमच्याबरोबर मी शेअर करेन. मी कशा पद्धतीने बनवते हे तुम्हाला नक्कीच सांगेल. इथे बघू शकता मी ढवळूनसुद्धा दाखवत आहे. अशा पद्धतीने हे शिजलेलं आहे आणि याला छान असं तर्रीसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. तर दिवाळी होती आणि भाऊबीज निमित्त माझे भाऊ, आई बाबा, भाऊजया आणि बच्चे कंपनी आणि इतरही पाहुणे मंडळी होती. तर यामुळे हा बेत ठरला होता. छान बाजरीच्या भाकरी, भात आणि काळं मटण याचा बेत होता. इथे बघू शकता मटणाला किती सुंदर अशी तर्री आलेली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता खूपच छान आहे आणि रंगसुद्धा याला खूप छान असा काळा रंग आला होता. तर बघता क्षणी वाटतंय की नाही खावंसं. तर खूपच सुंदर आणि चवीला सुद्धा अप्रतिम असं हे मटण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.